सरकारने आणली नाही आणली? तुम्ही गावागावात जाता, तुम्ही वेगळ्या वेगळ्या जिल्ह्याच्या तालुक्यांमध्ये जाता, तिथे गावात जाऊन बांधावर शेतकऱ्यांशी बोलता, प्रचाराच्या वेळी बोलला असाल, आत्ताही बोलला असाल, इथे शेतकरी किती आलेत? आत ना तुम्ही शेतकरी, मला तुम्ही सांगा, हे जे सरकार बसलेलं आहे, आपल्या डोक्यावर बसलेलं आहे, निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे बसलेलं आहे, ह्या सरकारने गेल्या शंभर दिवसांमध्ये, गेल्या एकशे दहा दिवसांमध्ये, जे काही तीन महिने उलटून गेले असतील, चार महिने उलटून गेले असतील, ह्या सरकारने शेतकऱ्यांसाठी एक तरी चांगली योजना आणली आणली काही योजना? आज तरुण वर्ग इथे आहे, युवसेना आहे, युवती सेना आहे. ठीक आहे, राजकारण म्हणून तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी निगडीत आहे, वेगळी गोष्ट आहे. तुम्ही तरुण म्हणून आज विचार करा, जे विशीत असतील, जे तिशीत असतील, जर तुम्ही विद्यार्थी असाल, जस्ट तुमचं डिग्री झाली असेल, तुमची नोकरी आता तुम्ही शोधत असाल, तुम्ही मला सांगा, तरुण तरुणींसाठी एक तरी चांगली योजना या सरकारने आणली आहे का? आणली आहे काय? या उलट काय झालंय आज तुम्ही बघा, लाडकी बहीण योजना, काय झालं लाडकी बहीण योजनेचं? पाचशे रुपयावर आले. आता मला माहित नाही दीड हजारच राहणार की पाचशे रुपये राहणार, ह्या सगळ्या चर्चा सुरू आहेत. आपण तर तीन हजार रुपये देणार होतो, तीन हजार रुपये देणार होतो, पण भाजप असेल, एशनशी असेल, दादांचा गट असेल, ह्या सगळ्यांनी काय सांगितलं होतं, गावागावात जाऊन सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये देऊ, अजून महिला वाढतील, अमुक होईल तमुक होईल. एक वेगळी कातडी लागते, एक वेगळा निर्लज्जपणा लागतो सरकारमध्ये की तुम्ही तुमचं सरकार बनल्यावर आणि एवढं बहुमत ठासून आल्यानंतर तुमचा जो वचननामा असतो, जाहीरनामा असतो, त्याच्यातून एक सुद्धा गोष्ट बजेटमध्ये आणत नाहीत, पहिल्या अर्थसंकल्पात आणत नाहीत, एक वेगळा निर्लज्जपणा लागतो. तसं आज मी पाहिली बातमी, आठ लाख महिला कमी केल्यात, आठ लाख. म्हणजे तुम्ही विचार करा, एका वेळी जे सांगत होते अडीच कोटी महिलांना ह्याचा लाभ मिळणार, अमुक मिळणार, तमुक मिळणार, अडीच कोटीवरनं आता जवळपास पन्नास लाख महिला कमी करणार आहे. तुम्ही लिहून घ्या, ह्यांचंच कोणतरी कोर्टात जाईल आणि हेच लोक कोर्टात जाऊन कोर्टातून ही योजना बंद करतील, लाडकी बहीण योजना बंद करून टाकतील.